तुम्ही सगळे लाचार आहात, तुम्ही बदमाश आहात, तुम्ही बदफैले आहे, तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे नाही. बाबासाहेबांचं नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही. कमॉन. माझ्यासमोर सगळ्या क्षेत्राचे लोक आहेत आणि मी तुमचा सगळ्यांचा मित्र आहे. मी तुम्हाला सगळ्यांना ओळखतोय, असं नाही की मी तुम्हाला कोणाला ओळखत नाही.
दुसरा प्रश्न असा आहे की माझ्याकडे तुमच्या दलित पॅन्थरचे जोडीदार नामदेवदादांची लाईव्ह क्लिप आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की त्यावेळी शरद पवार गृहराज्यमंत्री असताना त्यांनी पॅन्थरवर नाशिक, पुणे, औरंगाबाद अशा विविध जागांवरती केसेस दाखल करून पॅन्थर्सना त्रास दिला होता. त्या शरद पवार साहेबांचा खरा चेहरा आम्हाला सांगाल का? दादा, अक्षय भालेरावची बाबासाहेबांची जयंती केली म्हणून कोतळा बाहेर काढला. सोमनाथ सूर्यवंशीची हत्या पोलिसांनी केली. भाजपाचा एक पदाधिकारी चक्क एका आदिवासी विद्यार्थ्यावर लघवी करतो. याचा अर्थ पुढचा काळ किती भयंकर आहे. अचानकपणे राजाभाऊंनी दलित पॅन्थर का बरखास्त केली? धन्यवाद.
दुसऱ्या प्रश्नाचं शरद पवार त्या इतिहास तुम्हाला मी एक सांगतो. शरद पवारचं घराणं हे काँग्रेसचं घराणं नव्हतं. तुमच्यापैकी लोकांना माहीत नाही. शरद पवारचं घराणं हे काँग्रेसचं घराणं नव्हतं. ते त्या काळातल्या समाजवादी वगैरे बाकीचे सगळे त्यांचं घराणं होतं. त्या त्या निवडणुकीचा ज्या पहिल्यांदा तो पुण्यातून निवडणुकीला म्हणजे पहिल्यांदा निवडणुकीला उभा राहिला त्यावेळेला त्याच्या घरातल्या सगळ्या लोकांनी विरोध केला आणि त्याला निवडणुकीला आम्ही तुला मदत करणार नाही. परंतु त्यावेळेला यशवंतराव चव्हाण नावाचे जे ग्रस्त होते त्या यशवंतराव चव्हाणांच्यामुळे तो निवडून आले. निवडून आल्या आल्या त्याला गृहराज्यमंत्री करण्यात आलं. निवडून आल्या आल्या गृहराज्यमंत्री करण्यात आलं आणि ते अत्यंत जातीयवादी असा चेहरा आहे. या जातीयवादी चेहऱ्याचा एका त्यावेळेला माझं आणि त्यांचं रोज भांडण व्हायचं, रोज व्हायचं, कारण ते गृहमंत्री होते. ते गृहमंत्री होते. त्या काळामध्ये गृहमंत्र्याला महत्त्व होतं, त्यांचं माझं व्हायचं. आणि शरद पवार हा अत्यंत जातीयवादी आहे. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते खरं आहे की आज जर आमच्यावरची केस 151A नियम म्हणजे कलम एकच 151A, या 151Aसाठी आज आमची जर एखाद्या गडचिरोलीला जर आमच्यावर केस टाकली असेल तर दुसऱ्या दिवशी कुठली केस असायची? कोल्हापूरची असायची. आता गडचिरोली कुठं आणि कोल्हापूर कुठं, या आणि पैसा जरी किती असला तरी त्यावेळेला साधनं काही नव्हती, आजच्यासारखे मोबाईल नव्हते, कोणाकडून पैसे मागायचे, पैसेवाले कोण नव्हते.
जामीन देण्याचा माझ्या नाकी नऊ यायचे, कारण जामीन देणे ही साधी गोष्ट नव्हती. त्यावेळेला आम्हाला अशा प्रकारे कोर्टा कचेऱ्यामध्ये जे गुंतवण्याचं काम या शरद पवारने केले. थोडक्यात सांगायचं तर शरद पवारने आंबेडकरी चळवळीचा सत्यानाश केला. या शरद पवारांनी माझं त्या काळामध्ये रोज भांडण व्हायचं, अरे तुरेवरून व्हायचं. माझ्यापेक्षा वयाने ते फक्त 2 वर्षांनी मोठे आहेत शरद पवार, 2 वर्षांनी मोठे आहेत. आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला इतका त्रास दिला, त्यांना आमच्या सभा बारामतीमध्ये होऊ दिल्या नाहीत. आणि मी बारामतीचा हिकमती असं त्यांना त्यावेळेला म्हणायचो, मी त्याचं नाव घ्यायचं नाही बारामतीचं. तर त्यांनी अत्यंत आम्हाला इतका त्रास दिला, पोलिसांनी आम्हाला कसं हे करावं, त्रास द्यावा, हा सगळा मंत्र हा शरद पवार गृहराज्यमंत्री असताना त्यांनी केला. आणि त्यामुळं जे शरद पवार हे याला सगळे जबाबदार आहेत हे मान्य केलं आणि आम्हाला त्यांनी श्वास घेऊ दिला नाही. आणि दुसऱ्यांदा राजा ढालेंच्याबद्दल तुम्ही जे म्हणालात की एकाएकी दलित पँथर का तयार झाली, त्याच्याबद्दल पण मी खूप लिहिलं आहे आणि त्यासाठी पण मी खूप लिहिलं आहे, खूप ठिकाणी बोललो आहे. आपण जरा वाचत चला.
माझा प्रश्न असा आहे, पत्रकामध्ये या कार्यक्रमाला मी येताना एक मला पत्रक मिळालं, अभी पॅन्थर जिंदा है, म्हणजे तुम्ही जिवंत आहात, पॅन्थर संस्थापक आहात.
हां हां हां.
तर आताच एक प्रश्न विचारला की अक्षय भालेरावचा पुतळा काढला, सोमनाथ सूर्यवंशीला मारलं, हे सगळे भयानक परिस्थिती आहे. या भयानक परिस्थितीत त्यावेळेस होता, त्याचा उद्रेक ज्वाला पॅन्थर निर्माण झाली. मग आता तुम्ही जिवंत आहात, तर या पॅन्थरची धुरा किंवा क्रांतिकारी पॅन्थरची गरज त्यावेळेसही अन्याय होते म्हणून पॅन्थर झाली, आताही अन्याय होते म्हणून पॅन्थर हवी आहे, त्याचं नेतृत्व आपण का केलं नाही? म्हणजे गटातटात रिपब्लिकन पक्ष गटातटात पॅन्थर झाली, तसे सक्षम तुम्ही अभ्यासू संस्थापक होतात तर सगळे नेते तुमच्या सोबत राहिले पाहिजे असते आणि तुम्ही पराकोटीचे सत्ताधीश किंवा महाराष्ट्राला देशाला न्याय मिळाला असता, हे तुम्ही का केलं नाही?
पहिली गोष्ट म्हणजे आज जे काही प्रकार होतात त्या सगळ्याला तुम्ही सगळे जबाबदार आहात. आज जे काही प्रकार होतात, अन्याय अत्याचार होतात, कोण कोणावर मुततो, काय करतो वगैरे, हे जे सगळे अत्याचार होतात त्या अत्याचाराला जबाबदार तुम्ही सगळे आहात. तुम्ही कुणाला साथ दिली? तुम्ही तुमचा इतिहास आठवा, तुम्ही कुणाला साथ दिली? भाजपला तुम्ही साथ नाही दिलीत, RSSला तुम्ही साथ नाही दिलीत, तुम्ही ज्यांना साथ द्यायची होती त्यांना साथ दिलीत का?
तुम्ही त्यांना साथ दिलीच नाही. तुमचे नेते कोण, आजही कोण? एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, पण कायमचा मंत्री असलेला माणूस आजही तुमचा नेता आहे. आज तुमचा म्हणतो मी, तुमचा म्हणतोय. आणि म्हणून तुम्ही सगळे जबाबदार आहात. तुम्ही अशा नेतृत्वाला तुम्ही डोक्यावर घेतलं आणि त्या नेतृत्वाला तुम्हाला घेतलं. आता मी सांगतो, आजची अवस्था अशी आहे, मी आणि रामदास आठवले जर निवडणुकीला उभा राहिलो, मी आणि रामदास आठवले कुठल्याही मतदारसंघ, माझा बोरिवली मतदारसंघ का होईना, मी निवडणुकीला उभा राहिलो तर माझी डिपॉझिट जप्त होती आणि तो प्रचंड मताने निवडून येईल. त्यात माझी डिपॉझिट जप्त होईल. आता तो माझ्यापेक्षा हुशार आहे, माझ्यापेक्षा चळवळीतला आहे, माझ्यापेक्षा कोण आहे तो, मी कविता तुम्ही
मी
त्या ऐका, एक सगळ्यात महत्त्वाचं, त्यामुळं तुम्ही या केल्यात आज सुद्धा तुम्ही सगळे लाचार आहात. I am very sorry. तुम्ही बदमाश आहात, तुम्ही बदफैले आहे, तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे नाही. बाबासाहेबांचं नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही. कमॉन.
ह्या पॅन्थर सभागृहाकडे मी येताना माझा पॅन्थर म्हणून उल्लेख झाला, तर मी कृपा करून सांगेन, मी पॅन्थर कधीच नव्हतो. हां, पॅन्थर राजा ढाळे, भाई संगारे, नामदेव रसाळ आणि ज. वि. पवार यांच्याबरोबर मी वावरलो. परंतु आज परिस्थिती भयानक आहे. मी आज पॅन्थर सभागृहाकडे एक फिर्याद घेऊन आलेलो आहे. गेले 25 वर्ष मला एका कुटुंबाने भयंकर पद्धतीने त्रास दिला. मी काय आहे अखंड महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु इथे ऐक्यवादी नेता म्हणून मिरवणारा कधी कुठल्या नेत्याला एकत्र आणण्यासाठी भेटला नाही. परंतु त्याने जो हैदोस गेले 25 वर्ष केला, माझे समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले साहेबांसमोर गेस्ट हाऊसला मला ठार मारण्याच्या उद्देशाने इंदिचे परिवाराच्या 25 ते 30 सदस्यांनी माझ्यावर अटॅक केला. त्यात मी जो होतो तो आता अर्धा झाला. त्यानंतर माझं येऊरसारख्या हिल या ठिकाणी एका महाराचं घर आहे, ते घर म्हणजे बंगला, तो बघण्यासाठी 7 जानेवारीला इंदिशे आमचे ते तबेला आहे, त्या तबेल्यात 6 लिटर दिवसाला दूध घ्यायच्या निमित्ताने आले बोलतो.
आणि माझ्या त्या बंगल्याची रेकी केली आणि 8 जानेवारीला भारत बंद असताना माझा बंगला उद्ध्वस्त करण्यात आला. माझा मुलगा आता नाही आहे, 22 वर्ष 2 महिन्यात तो गेला. त्याच्या स्वप्नातलं घर त्याने ते पप्पांसाठी बांधलं होतं आणि ते त्या परिवाराने उद्ध्वस्त केलं. बरं, ते दोन झाले प्रसंग. तिसरा प्रसंग असा, तोच माझा प्लॉट गोविंद परमार आणि मी त्याचा तबेला आणि माझा तो प्लॉट तो हडप करण्याच्या उद्देशाने जितेंद्र कुमार इंदिशे हा त्या प्लॉटमध्ये परवा 60-70 लोक घुसवली आणि त्या गोविंद परमारला घरातून बाहेर काढले, त्याची भांडी कुंडी त्याचा संसार सगळा बाहेर फेकला. ह्याचं कारण एकच आहे, मी आत्ता ज्या स्थितीत आलो आहे, आजारी आहे म्हणून त्यांनी ते केलेलं आहे आणि त्याच्या मागे भूमाफिया आहे, त्यांची त्यांनी ती सुपारी वाजवली आणि त्याच्या मागे हे सत्ताधीश, तुम्ही आता शरद पवार वगैरे यांची नावं घेता ना, आमच्या ठाण्यात आनंद दिघे त्याच्या छातोडावर मी नाचायचो, परंतु आज एकनाथ शिंदे हा हे सगळे काम घडवतो. आणि आता नवीन स्थिती आलेली आहे, एखादा मुजोर मागासवर्गीय हाताशी धरायचा, दलित मागासवर्गीय धरायचा आणि गरीब दलितांवर अत्याचार करायचा, कारण ते मागून सेफ राहणार. असे भूमाफिया ह्या महाराष्ट्रात काम करीत आहे. ह्याच्यावर पॅन्थर विचार करणार आहे की नाही? कारण सोना कांबळे यांनी मला बोलवताना सांगितलं, आपले प्रश्न आहेत, पॅन्थरची गरज आहे की नाही. मग हा जो माझा प्रश्न आहे, सुनील खांबेचा प्रश्न आहे, तर हा माझा प्रश्न असताना माझी अवस्था जर आपल्याच मागासवर्गीय नेत्यांनी जर केली असेल तर पॅन्थरची गरज आहे की नाही, हा प्रश्न मी सभागृहाला विचारतो. परंतु ही जी व्यवस्था आहे, हे भूमाफिया आहे, हे पोलीस यंत्रणेवर प्रेशर टाकतायत आणि कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. माझ्याकडे सगळे सात म्हणजे एव्हिडन्स आहेत, व्हिडिओ आहेत. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, त्यात झाले ट्रेसपासिंग, विनयभंग, जबरी चोरी, त्यामध्ये गाई म्हशींना मारहाण करून, म्हणजे असे 7-8 प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यासाठी CP साहेबांकडे आम्ही सगळे जाणार आहोत. तर पॅन्थरकडून मी अपेक्षा घेऊन आलेलो आहे, तो लढा पुन्हा एकदा उभारला पाहिजे आणि CP साहेबांकडे सोमवारी आपण या असा आपल्याला आग्रह करतोय. जय भीम.
जय पॅन्थर.
मला वाटतं या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला खाजगीत द्यावं. दुसरा, आपण सगळ्यांनी एका विचारावर असलं पाहिजे. आज सकाळचा विचार वेगळा, दुपारचा विचार वेगळा आणि संध्याकाळचा विचार वेगळा. जे सकाळी एक पक्ष करायचा, दुपारी दुसऱ्या पक्षात जायचं आणि रात्री तिसऱ्या पक्षात जायचं, ही जी आपली प्रकार आपण करतो तो करा. तुम्ही ज. वि. पवार व्हायला शिका. मी तुम्हाला म्हणतो, तुम्ही ज. वि. पवार व्हायला शिका. तुम्ही एकाच विचाराशी प्रामाणिक राहा, एकच विचार स्वीकारा, बाकीचे कुठलं तुम्ही स्वीकारू नका. आणि मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे ज्याच्याकडं नीतिमत्ता असते त्या नीतिमान माणसावर लाख अशा प्रकारचं त्याला कशाची डर नसते, त्याचं काही होऊ शकत नाही, त्याने काय घाबरण्याचे कारण नाही. नीतिमत्ता ही महत्त्वाची आहे. बोला.
पॅन्थर बाबासाहेबांची जी मुवमेंट होती त्या काळातली, बाबासाहेब 1956मध्ये गेले, पण बाबासाहेबांची मुवमेंट होती ती एकूण बहुजन वर्गातल्या जाती धर्मांना जोडण्याची मुवमेंट होती त्या काळातली. आणि त्याच्यानंतरचं एक आंदोलन झालं होतं ते दादासाहेब गायकवाडांचं, ते आर्थिक प्रश्नांवर होतं. बाबासाहेब हे भावनिक प्रश्नांच्या ह्याने कधी लढलेले नाहीत. एकूण शोषित वर्गाच्या जो बहुजन वर्गातल्या सगळ्यांना जोडून घेण्याचं काम केलेलं होतं. पण 1972मध्ये पॅन्थर स्थापन झाल्यानंतर पॅन्थर ही एकूण दलितांमध्ये एक बाबासाहेबांची मुवमेंट घेऊन गेली आणि त्यानंतर एक चळवळ, बाबासाहेबांची चळवळ ही दलित केंद्रित राहिली. हा थोडासा जो भाग होता जो त्या काळानंतर मराठवाडा विद्यापीठाचं जे आंदोलन झालं ते भावनिक राहिलेलं आहे. बाबासाहेबांची मुळात जी जातीयंताची मुवमेंट जी होती ती मागे पडली की काय दलित पॅन्थरमुळे असं वाटतंय, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
दलित पॅन्थरमुळे बाबासाहेबांची चळवळ मागे पडली किंवा मागे गेली, बाबासाहेब चळवळ मागे फिरली, हे असं तुमचं म्हणणं हेच मुळात चुकीचं आहे. बाबासाहेबांचा बाकीचा एक तरी विचार महत्त्वाचा, जो संघर्ष करा, त्या संघर्ष करा हा आपला मधल्या पिढीने तो आपल्या शत्रूच्या पिढीवर घाण ठेवला होता. संघर्ष नावाचा काही नव्हता. काँग्रेस जे काही देईल हुक म्हणजे वोट वर नोट द्या नका द्या, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, ही जी भूमिका घेतली म्हणजे त्यांच्याबरोबर राहण्याची जी भूमिका घेतली, त्यामुळं बाबासाहेबांची लढा म्हणजे संघर्ष करा ही जी तिसरी भूमिका होती ती भूमिका मागे पडली. कमीत कमी दलित पॅन्थरने संघर्ष करा हा नारा दिला आणि आजसुद्धा दलित पॅन्थर अस्तित्वात नाही आहे मी म्हणतो.
15-20 गट असतील नाही असंच म्हटलं तरी देखील आज सुद्धा दलित पॅन्थर म्हटलं की लढा, दलित पॅन्थर म्हटलं की ऊर्जा, दलित पॅन्थर म्हटलं की म्हणजे ठोशाला ठोसा, ही जी प्रतिभा तयार झाली त्यामुळे बाबासाहेबांचा लढा हा जो संदेश आहे तो आम्ही नाकारला नाही, तो आम्ही पुढे नेला.
जवी सर, तुम्ही जेव्हा कामाठीपुऱ्यात येत होता, कामाठीपुरा नवी गलीमध्ये, तर माझे वडील दलित पॅन्थरमध्ये तुमच्यासोबत असायचे.
कुठं? हा, काय नाव?
हां, धनराज शिंदे, DM बोलायचे तुम्ही त्यांना, DM बोलायचे.
हा
मनोहर दिवार, धनराज शिंदे, तर त्यांची मी मुलगी आहे, तर जय भीम करते तुम्हाला.
हा हा हा, हा मनोहर देवर माहिती आहे.
हां, तर कामाठीपुरा नवी गलीमध्ये तुम्ही माझ्या घरी येत होतात, माझ्या वडिलांबरोबर तुम्ही दलित पॅन्थर्स वगैरे, नामदेव मामा वगैरे सगळे यायचे. तर मला एक प्रश्न आत्ता असं करायचं आहे की त्यावेळेस दलित पॅन्थर म्हणजे एक आग होती, दलितांवर कोणावर अन्याय झाला की तुम्ही सगळे पेटून उठायचा. पण आता तुम्ही जसं आंबेडकर घराण्याबरोबर प्रामाणिक आहात तसं मीही आता आहे, माझे मिस्टर आहेत आणि मी आंबेडकर भवनच्या अगदी जवळ गौतमनगरमध्ये राहते आणि माझा एक म्हणजे माझ्या महिला आलेल्या आहेत इथे, तर तुम्ही आंबेडकर घराण्याच्या इतक्या जवळ आहात तर फक्त साहेबांना एक आमचं विनंती द्यायची आहे की सफाई कामगारांचा विभाग आहे आंबेडकर भवनपासून 5 मिनिटाच्या अंतरावर आणि खूप त्याच्या म्हणजे सफाई कामगारांची घरं खाली करण्याचा प्रस्ताव अधिकाऱ्यांनी केलेला आहे. तर मी बाळासाहेब आंबेडकरांना भेटले, त्यांना विनंती केलेली आहे आणि ते त्यांची स्वतःची युनियन असून पण ते लक्ष घालत नाहीत सफाई कामगारांच्या ह्याच्यात. तर माझी आणि आमच्या महिलांची विनंती की तुम्ही त्या घराण्याच्या जवळचे आहात तर आमची वसाहत वाचवण्यासाठी साहेबांकडे आमचा प्रस्ताव द्यावा आणि दलित पॅन्थर पुन्हा नव्याने अशा अन्यायाला उभं राहावं अशी मी तुम्हाला विनंती करते.
पहिली गोष्ट म्हणजे ह्या तुमच्या प्रश्नासाठी लढण्यासाठी बाबासाहेबांनी 1934 साली ते युनियन काढली होती. ती युनियन आजही आहे आणि आजही युनियन आहे. काय करत नाही तर तुम्ही तक्रार करा, पण तुमचं म्हणणं हे युनियनच्या मार्फतच होईल, व्यक्तिगतरित्या काय होणार नाही त्याचं. युनियन नावाचा जो प्रकार आहे ते युनियन आहे, दुसरी युनियन आहे, अनेक युनियन आहेत, त्यामार्फत होईल.
मराठीच्या नावावरती मराठी समाज एक होत आहे. आंबेडकरवादी कधी एकत्र येतील का अशी अपेक्षा ठेवायची समाजाने की नाही?
कशासाठी यायचं सांगा, काय मिळवण्यासाठी यायचं? मंत्रिपद ते तर मिळतच आहे, नाही माझ्या ऐकत राहिलं तरी मंत्रिपद मिळतच आहे.
नाही, पण
यायचं कशासाठी सांगा, उद्देश काय?
मंत्रीपद ज्यांना मिळालं त्यांना मिळालं, पण जनतेला काय मिळालं? जनतेनी त्यांच्या
जनता गेली उडत, जनतेला काय देणे घेणं नाही, जनतेचं काही देणे घेणं नाही. आपलं पोट भरलं, आपल्याला जास्तीत जास्त साधनं मिळाली, आपण खुश आहोत, आपल्याला बाकी जनतेचं काय देणे घेणं नाही.
पवार सर,
चळवळीत तुमच्या नंतर आम्हीही तयार झालो, आंदोलनही करतो आहोत, राजकीय आमचा प्रवास चालू आहे. राजकीय काही विश्लेषकांचं असं मत आहे की दलित पॅन्थर म्हणजे बाबासाहेबांनी जी मुवमेंट उभी केलेली आणि धर्मांतर केल्यानंतर जो OBC वर्ग होता, SC ST NT OBC, हा सगळा जो वर्ग होता तो आपल्या आंबेडकरवादी समूहाकडे येण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाहामध्ये असताना दलित पॅन्थर ही अन्यायाविरुद्ध लढत असताना पण सभेमध्ये जे देवावरती टीका झाल्या किंवा त्यांचं जे विश्लेषण झालं आणि त्याच्यामुळे हा जो समाज होता, हिंदू समाजातल्या काही पोट जाती होत्या जी देवावरती प्रेम करणारी होती, ते आपल्यापासून दूर राहिले किंवा ह्या इथे आलेच नाहीत, ते तिथे स्टॉप झाले आणि त्यांना दुसरी संघटना भेटली, त्यातून ते मोठे झाले आणि त्यांनी सरकारमध्ये. तर ह्याचा काही भाग जो आहे हा राजकारणावरती किंवा आपल्याला मिळालेली राजकीय संधी ही आपण गमावलीत का?
बाबासाहेबांचा चौथा खंड आहे, आम्ही छापलेला, म्हणजे महाराष्ट्र सरकारने छापलेला चौथा खंड आहे. आणि त्याच्यामध्ये रामकृष्णाचं गौड बंगाल, ज्याच्यावरसाठी आपण 10 लाखाचा मोर्चा काढला होता, 10 लाखाचा मोर्चा काढला होता. जे बाबासाहेबांनी त्याच्यावर टीका केली नव्हती अशातला भाग नाही. बाबासाहेबांनी तर प्रचंड प्रमाणामध्ये ते टीका केलेली आहे. त्या टीकेला टीकेने उत्तर पण मिळते. तेव्हा आम्ही म्हणजे हिंदू धर्मातल्या लोकांवर टीका केली म्हणून ते इकडे यायचे बंद झाले अशातला काही भाग नाही. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची सुरुवात केली, चिकित्सक सुरू बाबासाहेब धर्म घेणार असं सांगितल्यानंतर इतर लोक जे होते ते 1935 सालीच बाबासाहेबांना सोडायला सुरुवात केली त्यांनी. त्याच्या आधी बाबासाहेबांच्याकडं ते सेक्रेटरी चर्मकार समाजाचे, आपला सगळ्यातला पहिला आमचा खासदार हा चर्मकार समाजातला होता, पहिला खासदार आंबेडकरी चळवळीतला पहिला खासदार हा चर्मकार समाजातला होता. आणि पण ही जी सगळी जे आहे ते आपापल्या जातीच्या परिघाच्या बाहेर न येणारे, त्याचं कारण त्यांच्यावर आजही पगडा त्या जातीमुळे किंवा हिंदू प्रवृत्तीमुळे पगडा आहे, तो पगडा सहजासहजी नष्ट होणार नाही. तो नष्ट कधी होईल? जेव्हा त्यांची पिढी वाचायला लागेल, अभ्यास करायला लागेल तेव्हा तो होईल, नंतर बळजबरीने काय होणार नाही.